शेतकरी मित्रांनो नमस्कार. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हरभऱ्याची त्यामध्ये पेरणी करून झालेली आहे आणि काही भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या मध्ये हरभऱ्याची पेरणी वगैरे केलेली आहे. जे साधारणपणे जर आपण विचार केला मराठवाडा आणि विदर्भाचा तर तीस ते चाळीस टक्के भागामध्ये हरभऱ्याच्या पेरणी त्यामध्ये पूर्ण झालेली आहे. विदर्भामध्ये जास्त पेरणी त्यामध्ये झालेली आहे, अजून मराठवाड्यातले त्यामध्ये बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हरभऱ्याची पेरणी वगैरे करत असतो, पेरणी करून झाल्यानंतर जे आपलं पहिलं काम असते ते म्हणजे की हरभरा पिकाला पहिली फवारणी घेणं. ती पहिली फवारणी नेमकी कोणती करायची, कशासाठी करायची आणि केव्हा करायची याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या पेजला, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन येणार ज्या काय आमच्या व्हिडिओ आहे त्या तुम्हाला मिळायला फायदा नक्कीच होईल. तर शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला पहिली फवारणी घेत असताना नेमकी कशासाठी घ्यायची? एक सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुमच्या हरभऱ्याच्या पांढऱ्या मुळींची जास्तीत जास्त वाढ झाली गेली पाहिजे. कारण पेरताना जी काही तुम्ही टाकलेली खतं वगैरे असतात हे तुमच्या हरभऱ्याला केव्हा मिळणार आहे, ज्यावेळेस पांढऱ्या मुळे जास्त वाढलेलं असेल तेव्हाच ते खतं अपटेक करणार आहे, त्यामुळे पांढरी मुळी जास्त वाढली गेली पाहिजे. एक दुसरी गोष्ट म्हणजे की हरभऱ्याचा जास्तीत जास्त फुटवा झाला गेला पाहिजे. हरभऱ्याचा जर जास्त जर फुटवा झालेला असेल तर पुढे जाऊन जास्त फळफांद्या मिळेल, फळफांद्या मिळाल्या असेल तर जास्त फुलं लागेल, जास्त फुलं लागले तर जास्त घाटे आणि जास्त उत्पन्न येईल. यासाठी फुटवा होणं गरजेचं आहे. एक तिसरी गोष्ट म्हणजे की हरभरा पिकाची पहिली जी अवस्था असते म्हणजे तीस दिवसांची जी अवस्था असते ह्या अवस्थेमध्ये हरभरा पिकाची सर्वात जास्त मर वगैरे होत असते. मग या मरीला नियंत्रण ठेवण्यासाठी नेमकी काय करायचं, जरी मर देखील होत नसेल तरी देखील आपण प्रिव्हेंटिव्ह म्हणून काय वापरलं गेलं पाहिजे आणि मर देखील जास्त होत असेल तर नेमकी काय वापरायचं याच्या हिशोबाने आपण फवारणी घेतली गेली पाहिजे. आणि आळी नियंत्रणासाठी एखादं कीटकनाशक ह्या दृष्टिकोनातून आपल्याला पहिली फवारणी त्यामध्ये करणं गरजेचं असतं. ती पहिली फवारणी करायची केव्हा, टायमिंग देखील त्यामध्ये ठरलेलं आहे. त्याच टायमिंगमध्ये जर तुम्ही फवारणी घेतलेली असेल तर जास्त फायदा होईल, नाही तर विनाकारण त्यामध्ये तुम्हाला म्हणावे तसे रिझल्ट अनेक वेळेस औषधांचे त्यामध्ये मिळत नाही. हरभऱ्याची जी काही व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जी स्टेज असते म्हणजे फुटवे निघण्याची जी स्टेज असते ही साधारणपणे वीस ते बावीस दिवसानंतर चालू होत असते. मग ह्या स्टेजमध्ये जर तुम्ही फवारणी घेतलेली असेल, जे काही तुम्ही टॉनिक वगैरे वापरता, बायोस्टिम्युलंट वापरता, त्या बायोस्टिम्युलंटचा जास्तीत जास्त फायदा त्या स्टेजमध्ये हरभरा पिकाला होतो आणि जास्त नंतर फुटवे निघले जातात. म्हणून ह्या स्टेजमध्येच आपल्याला ही फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन जास्त फायदा होईल. आणि एक शेतकरी खूप लेट फवारणी करता, परिणामी फुटव्याची स्टेज त्यामध्ये निघून जाते, नंतर जास्त करून फुटवा होत नाही, लवकर फुल लागले जातात आणि उत्पन्न परिणामी आपलं त्यामध्ये कमी येऊ शकतं. त्याच्यामुळे टायमिंग देखील महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला वापरत असताना ह्युमिक जेल वापरायचं आहे. ह्युमिक जेलमध्ये नव्याण्णव टक्के ह्युमिक ॲसिड आहे आणि ते देखील जेल स्वरूपामध्ये आहे. याच्यामुळे काय होत असतं की शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्या हरभरा पिकाच्या पांढऱ्या मुळ्या त्यामध्ये वाढल्या जातात. हरभऱ्याच्या जर पांढऱ्या मुळ्या लवकर वाढलेल्या असेल तर जे काही टाकलेले खत आहे लवकर हरभऱ्याला मिळले जातात आणि जास्तीत जास्त फायदा होत असतो. प्लस शेतकरी मित्रांनो, हे जे काही ह्युमिक आहे हे जेल स्वरूपात असल्यामुळे हे फुटवा करण्याचं देखील काम करतं, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ देखील वाढवतं, हिरवेपणा देखील वाढवतं. म्हणजे पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीसोबत बाकीचे देखील फायदे आपल्याला अनेक होतात. त्यामुळे याचा आपल्याला वापर करायचा आहे. तीस ग्रॅम वापरायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे चॅलेंजर येतं, चॅलेंजरचा या ठिकाणी वापर करायचा आहे. चॅलेंजर एक बायोस्टिम्युलंट आहे. हरभरा पिकाला पहिल्या स्टेजमध्ये बायोस्टिम्युलंट देणं अतिशय त्यामध्ये गरजेचं असतं. बायोस्टिम्युलंट दिल्यामुळे काय होत असतं की तुमच्या पिकाचा जास्तीत जास्त फुटवा होत असतो. आणि चॅलेंजर हे एक बायोस्टिम्युलंट आहे आणि ते देखील नॅनो टेक्नॉलॉजीवरती आधारित आहे, म्हणजे कमी डोस वापरावा लागतो आणि जास्त आपल्याला या ठिकाणी रिझल्ट मिळत असतो. आणि फुटव्यासाठी सर्वात छान रिझल्ट देणारं त्यामध्ये चॅलेंजर आहे. त्यामुळे आपल्याला याचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी सात एम एल वापरायचा आहे. डोस तसा पाच एम एलचा आहे, पण आपल्याला थोडंसं प्रमाण जास्त घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट मिळायला या ठिकाणी फायदा होईल. आता शेतकरी मित्रांनो, सगळ्यात मेन समस्या हरभरा पिकातली ती म्हणजे की हरभरा पिकामध्ये लागणारी मर.
तर ह्या मरीच्या नियंत्रणासाठी काय वापरायचं? पहिली गोष्ट, मर लागलेली नसेल किंवा लागलेली असेल तरी शेतकऱ्यांना तुम्हाला मी सांगतो, आपल्याला वापरत असताना एलिट नावाचं जे बुरशीनाशक आहे याचा त्यामध्ये बिंदास तुम्ही वापर करा, जेणेकरून मर लागलेली नसेल तरी देखील फायदा होईल आणि लागलेली असेल तरी देखील मर जायला फायदा होईल. जर तुम्ही एखादं साधं जर बुरशीनाशक वापरत असाल तर पहिली गोष्ट मर थांबायला जास्त दिवस लागेल आणि तोपर्यंत हरभरा जास्त बसू शकतो. पण त्याच्यापेक्षा तुम्ही चांगलंच एखादं बुरशीनाशक वापरा, जेणेकरून जास्त मर लागली जाणार नाही. साठी एलिट वापरा, अतिशय छान याचे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकातली मर थांबवण्यासाठी पाहायला मिळत असतात. तीस ग्रॅम घ्यायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. आणि अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट घटक असेल कोणतेही त्यामध्ये कीटकनाशक घेऊ शकता, प्रोक्लेम वापरू शकता, ई एम वापरू शकता किंवा प्रोक्टिन वापरू शकता. कोणतेही एक कीटकनाशक आपल्याला घ्यायचं आहे, दहा ते बारा ग्रॅम वापरायचं आहे. अशा प्रकारे चारही औषधं मिक्स करायचे आहे. आणि ही शेतकरी मित्रांनो पहिली फवारणी घेत असताना दाट फवारणी करायची आहे. अनेक शेतकरी पहिल्या फवारणीमध्ये फक्त चार ते पाच पंप एक एकरसाठी करत असतात. पण शेतकरी मित्रांनो एक लक्षात ठेवा, जर तुमच्या हरभऱ्याला जर मर लागलेली असेल तर मर पहिली गोष्ट लागते आपल्या जमिनीमध्ये, मातीमध्ये. जर तुमचं औषध जर त्या मातीपर्यंत जिरलंच नाही तर तुम्हाला म्हणावे तसे रिझल्ट मिळणार नाही. याच्यासाठी एकरी त्यामध्ये जास्तीत जास्त पंप करा, कमीत कमी दीडशे ते दोनशे लिटर पाणी एका एकरात त्यामध्ये तुम्ही स्प्रे करा, जेणेकरून जास्त त्यामध्ये रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कमी मर आहे, अजिबात मर नाही, त्यांनी कमी पंप केले तरी पण चालेल. पण ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्त मरीचं प्रमाण आहे त्यांनी शंभर टक्के दाट फवारणी करा, तरच तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. नाही तर तुम्ही किती महागडे औषधं जरी वापरलेले असेल तरी देखील तुम्हाला रिझल्ट एकाही औषधाचे मिळणार नाही जर तुम्ही दाट फवारणी केलेली नसेल. अशा प्रकारे ही फवारणी करा, अतिशय सुंदर तुम्हाला रिझल्ट कमी दिवसामध्ये पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही हरभरा उत्पादक शेतकरी असाल तर बाकीच्या देखील शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या हरभऱ्याची पेरणी झाली की नाही हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि या शेतकरी मित्रांनो व्हिडिओला लाईक करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.